हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज नवरात्राचा लास्ट दिवस आहे, शेवटचा दिवस आहे, आज नवमी आहे आणि आज खरं तर रोनितला सुट्टी नाही आहे, तरी आज रोनित घरी आहे. कारण असं की का आदल्या दिवशी रात्री बराच उशीर झाला होता. अष्टमीच्या दिवशी आम्ही छान असं सगळ्यांनी तयारी केली होती, घागरा वगैरे घातलेला होता आणि खूप वेळ खालीच होतो. 11:30पर्यंत जवळजवळ आम्ही खालीच होतो. खरं तर रोनित 10:30लाच आलेला, पण 10:30ला आल्यानंतर पण तो 11 वाजेपर्यंत झोपला. तर त्याची झोप पूर्ण पण झाली नव्हती आणि आदल्या दिवशी पण असंच झालं होतं, उशिरा झोपला आणि सकाळी लवकर उठला तर झोप झाली नव्हती. आणि तो पण दुपारी झोपत नाही, त्याला सांगितलं झोप तरी तो झोपत नाही, त्याला सवयच नाही आहे दुपारची झोपायची. तर त्यामुळे त्याची झोपच पूर्ण होत नव्हती. आणि काल रात्री पण खूप उशीर झाल्यामुळे ना सकाळी त्याला मी शाळेत जाण्यासाठी बऱ्याच वेळा उठवलं, पण तो अजिबात उठतच नव्हता. मग असं होतं की त्याला बळजबरी उठवून डायरेक्ट बाथरूममध्ये बसवते आणि मग आंघोळ करायला घेते, तेव्हा मग तरी पण तो झोपेतच असतो. मग मला आज आज कसं तरी वाटलं, कारण मागच्या 2-3 दिवसापासून ना त्याची झोप पूर्ण होत नाही आहे आणि मी असंच बळजबरी उठवून त्याला आंघोळ करून बळजबरी शाळेत पाठवत होती. तर आज मी स्वतःच त्याला म्हटलं नको उठवायला, होऊ दे आजच्या दिवस झोप त्याची पूर्ण. तर आज शाळेला सुट्टी केलेली होती आणि घरीच ठेवलं होतं. तर त्यामुळे आता ना मागे पुढे काय होतं ना, तेवढ्या वेळेला वाटतं सकाळी आपल्याला की त्याला घरी ठेवलं पाहिजे, पण नंतरून असं वाटतं ना की नको बाबा, गेलेलाच बरा होता शाळेमध्ये. तर असं आज सुट्टी केलेली. आणि त्यानंतर ना ते आंघोळ वगैरे केली, त्याची पण तयारी वगैरे झाली आणि चहा करायची होती. तर किचनवर ना मी गॅसवर दूध गरम करायला ठेवलं होतं आणि तयारी करायला लागली. तर सुरुवातीलाच काम वाढलं माझं आणि दूध जे होतं ते सकाळी सकाळी सांडलं. तर जो स्वच्छ रात्री करून स्वच्छ ठेवलेला असतो ना किचन ओटा, तो सकाळी दूध सांडलं आणि सगळा दुधाने भरला. गॅस पण भरला आणि ओट्यावर पण दूध सगळं सांडलं. तर त्यामुळे ते एक काम वाढलं. किचनमध्ये आल्या आल्या आधी ते मला सगळं क्लीन करून घ्यावं लागलं, पुसून घेतलं. आणि त्यानंतर मी इकडे काम पुसून वगैरे घेत होती ना, तेवढ्यात मिस्टरांनी देवपूजा करून घेतली होती, देवाची आंघोळ वगैरे घातली होती. आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना सगळं करतात ते, पण देवाला जो टीका वगैरे लावायचा असतो ना, तर ते मी करत असते. तर इथं मी टीका वगैरे लावत होती आणि इथं रोनित उभा राहून आहे ना गणपती स्तोत्र म्हणत होता, माझ्याजवळ उभा होता आणि गणपती स्तोत्र जे होतं त्याचं सुरू होतं म्हणण्याचं.
माझ्याजवळ उभं राहून, कारण आज सुट्टी केली होती ना, त्यामुळे सगळी कामं जी होती ना माझी आरामात आणि शांततेत तो ऐकत होता, जे जे मी सांगत होती, कारण त्याला खूप आनंद झाला होता. मी आजपर्यंत ना त्याला शाळेला कधीच सुट्टी केली नाही. एखाद वेळेला आधी केली असेल, पण असं मी कधीच त्याला सुट्टी वगैरे जी आहे ना ती केलेली नव्हती. तर त्यामुळे त्याला आज खूप आनंद झाला होता सुट्टी केल्यामुळे. तर तो उठल्या उठल्या ना, झोपेतनं जेव्हा उठला ना तेव्हा त्याला कळलं की आज आपण शाळेतच गेलो नाही आणि तो माझ्याजवळ आला आणि मला हग करून म्हटला, बिलगला मला आणि म्हटला की मम्मी तू खूप छान आहे आणि आज तू मला सुट्टी केली, मला खूप आनंद झाला, असं तो म्हणत होता. असो, प्रत्येकाचा आनंद हा वेगळा असतो, मुलांचा आनंद वेगळा असतो. तर त्यानंतर ना पूजा वगैरे सगळं केलं आणि आज मी करणार होती कन्यापूजन. आज मला नवमीचं कन्यापूजन करून घ्यायचं होतं आणि खरं सांगायचं म्हटलं तर मी आज पहिल्यांदा कन्यापूजन करणार होते, कारण मला बऱ्याच जणांनी असं सांगितलं होतं की मी 9 दिवसाचा उपवास करते आणि मी फार आधीपासून करते आणि पूर्ण 9 दिवस मी फराळच करते, जेवण वगैरे किंवा असं काही नाही, 9 दिवस पूर्ण. आणि दसऱ्याच्या दिवशी मी तो उपवास सकाळी सकाळी सोडत असते. मी नवमीच्या दिवशी पण नाही सोडत. बरेच जण नवमीच्या दिवशी देवीला नैवेद्य वगैरे दाखवलं की करतात, पण मी काही तसं करत नाही. मी पूर्ण 9 दिवस उपवास केल्यानंतर 10व्या दिवशी उपवास सोडते. आणि यावेळेस नवरात्र जी होती ती 10 दिवसांची आली होती आणि दसरा 11व्या दिवशी आलेला होता. तर 10 दिवसांचा माझा उपवास होता. आणि त्यानंतर ना मग मी आणि आम्हाला सुरुवातीला ना कन्यापूजन केलं पण असतं, तर त्यावेळेला सुतक होतं, तर सुरुवातीला पण मग केलं नाही. आणि खरं तर सप्तमी अष्टमी होती, पण तेव्हा पण म्हटलं चला पूर्ण घर जे आहे ना ते व्यवस्थित हे करूया आणि मग नवमीच्या दिवशीच मुलींना जे आहे ते कन्यापूजन जे आहे करून घेऊ, म्हणजे उपवास करते तर त्याचं फळही मिळेल. तर इथे ना मी बटाटे लावले होते कुकरला, कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं ना, पहिल्या दिवसापासून सगळ्या सोसायटीत मुली भरपूर आहेत आमच्याकडे सोसायटीमध्ये, पण होतं काय की त्या सकाळ संध्याकाळ सकाळ कधी कधी दिवसातनं 3 वेळा प्रत्येकाच्या घरी कन्यापूजन असतं, तर ते जातात आणि त्यांना रोज पुरी, छोल्यांची भाजी, गुळाचा शिरा किंवा खीर म्हणा, हे सगळीकडं असतं. तर त्यामुळे मुलींना पण कंटाळा येतो खाऊन खाऊन. तर मी म्हटलं छोले वगैरे काही करायचं नाही, सुकी बटाट्याची भाजी करूया, म्हणजे मुलींना आवडते ती खायला. तर इथं मी ना पुरींसाठी पीठ मळायला घेतलं होतं आणि पुरी गव्हाचं पीठ जे होतं ना ते पण मी दळून आणलेलं होतं नवीन.
माझ्याकडं एक दळणाचं उरलेलं होतं, पण मी म्हटलं नको, नवीनच आणूया दळून. आता कन्यापूजन करतोय म्हटल्यावर. आणि तेल पण ना लकीली सगळं संपलं होतं माझं आधीचं, तर आज तेल पण नवीनच आणि भाजी वगैरे पण नवीनच आणलेली होती. तर त्यामुळे असं काही नाही की सुतक वगैरे झालंय आणि तेच हे सुक्या गोष्टी असतात, त्यामुळे तर काही त्याचा प्रश्न नाही. पण तरी पण दळण, तेल वगैरे बाकी सगळं जे होतं ना ते मी नवीनच आणलं होतं. तर बटाटे कुकरला वाफवायला लावले होते आणि कणिक घेतलं होतं, पीठ घेतलं होतं आणि त्या पिठामध्ये थोडीशी हळद घेतली, मीठ टाकलं आणि त्यामध्ये आता थोडंसं तेल घालेल आणि त्याला छान असं मळून घेईल. पुऱ्यांना जसं आपण पीठ मळतो तसं, तर ते करून घेईल. आणि त्याचबरोबर कणिक तर माझं मळून झालं होतं आणि मी बाजूला ना कुकरमध्ये भात लावला होता, कारण खीर पण बनवायची होती मला. पुरी, खीर आणि बटाट्याची भाजी असा मी बेत जो आहे तो केलेला होता. आणि मुलींना गिफ्ट वगैरे तर ते देणारच, ते तर द्यायचंच असतं. तर इथं ना कांदा वगैरे नव्हता टाकायचा, कारण कन्यापूजनला आणि नवरात्रीमध्ये कांदा लसूण वगैरे वापरत नाही, म्हणून मग मी इथे काय केलं, अद्रक जे होतं ना ते थोडं किसून घेतलं, जिरं आणि कढीपत्ता असं टाकून बटाट्याची भाजी आज करणार होते. तर भरपूर तेल घातलं होतं, त्यामध्ये कढीपत्ता, जिरं, अद्रक जे होतं किसून घेतलेलं ते घातलं. आणि त्यानंतर ना त्यामध्ये मी एक 2-4 हिरव्या मिरच्या पण घातल्या होत्या मोठे तुकडे करून, कारण मुलांना तिखट वगैरे नको लागायला म्हणून 4 मिरच्या घातल्या होत्या आणि त्याचे मोठे मोठे तुकडे केले होते जेणेकरून ते काढता येतील. हळद घातली थोडीशी आणि जे बटाटे वाफवले होते ते कट करून त्यामध्ये घातले. आणि त्यामध्ये ना मी थोडासा मॅगी मसाला पण वापरला होता, मॅगी मसाला टाकला होता, कारण मुलांना ना मॅगी, रोनितला तरी मॅगी मसाला टाकून केलेली भाजी, कोबीची भाजी म्हणा, सुकी बटाट्याची भाजी म्हणा किंवा भेंडीमध्ये पण मी थोडंसं का असेना टेस्टला असं घालत असते, त्याला खूप आवडतं. म्हणून मग मी बटाट्याची भाजी केली ना तर त्याला काहीतरी टेस्ट हवी, कारण त्यात कांदा लसूण होता, म्हणून मग मी मॅगी मसाला घातला होता, जेणेकरून मुलं जे आहेत त्या मुली ज्या आहेत त्या आवडीने खातील. आणि इकडं बटाट्याची भाजी केली होती आणि बाजूला मी खीर आता बनवायला घेतली होती. तर भात मी आधीच लावला होता, खिरीसाठी भात करून घेतला होता. आणि खोबरं जे होतं ना मी त्यामध्येच मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं किसून घेतलं आणि त्यामध्ये थोडेसे काजू बदाम आणि भात जो होता ना तो घातला आणि त्याला मिक्सरमधून बारीक करून घेईल. मी भात शिजवून मग त्याला मिक्सरमधून बारीक करून मग खीर बनवत असते. कोणी कोणी कच्चा तांदूळ जो असतो ना थोडासा भिजत घालून मग ते पण तसं पण करता, कोणी कोणी भाजून घेतं आणि मग मिक्सरमधून बारीक करून पण घालतं. पण मी नेहमी भात शिजवून करते, जेणेकरून टेस्ट ना अजून छान लागते. तर तूप घातलं होतं आणि त्यामध्ये दूध घातलं मी, तूप नव्हतं घातलं. मग मी बऱ्याच वेळा ना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करत असते, जसं झालं तसं करत असते. मी कधी कधी तूप घालते, त्यामध्ये काजू बदाम जे आहेत ते परतून घेते आणि मग त्यामध्ये जे पेस्ट गेलेलं असतं ते घालून मग दूध घालून असं गरम करून घेते. पण मी आता ना आधीच दूध कढईत टाकलं होतं आणि मिक्सरमधून जे पेस्ट फिरवलं ना ते घालून घेतलं त्यामध्ये आणि त्यानंतर काजू बदाम जे आहेत ना ते वरून असे घालेल. तळून वगैरे नव्हते घेतले, कारण मला कच्चे आवडतात, काय माहिती तळून घेण्यापेक्षा ना जे कच्चे काजू बदाम आपण वरून घालतो ना ते जास्त आवडतात. तर तशीच आज खीर करणार होते मी. आणि बटाट्याची भाजी तर झालेलीच होती जवळजवळ, खीर पण झाली होती. त्यामध्ये मी थोडी वेलची पूड घातली. मी आधीच डब्यामध्ये ना आपलं इलायची असते ना ती साखर इलायची असं मिक्सरमधून बारीक वाटून त्या डब्यात भरून ठेवली आहे, जेणेकरून जेव्हा पण आपण गोडाचा पदार्थ किंवा आपल्याला लागतं तेव्हा ते पटकन यूज करता येईल. तर खीर पण झाली होती आणि बटाट्याची भाजी पण झाली होती. खीर ते बाजूला तयार होत होती आणि तेवढ्यात मी इकडं पुऱ्या ज्या होत्या ना छोट्या छोट्या करून घेतल्या होत्या आणि तळून घेत होती. एक मोठी पोळी केली आणि छोट्या झाकणाने मी गोल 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 करून घेतलं होतं. आणि मोठ्या मोठ्या पुऱ्या पण करते मी, पण आज ना अशा छोट्या छोट्या छान कचोरी पण नाही म्हणता येणार, छोट्या छोट्या पाणीपुरीच्या पुऱ्यांपेक्षा थोड्या मोठ्या साईजमध्ये पुऱ्या करणार होती, जेणेकरून मुलींना ते बघून पण आवडेल, छोट्या छोट्या पुऱ्या बघून. सगळा स्वयंपाक जो होता ना करून झालेला होता माझा आणि त्यानंतर मग आधी सगळ्यात आधी देवाला नैवेद्य देत होती. बटाट्याची भाजी, खीर आणि पुऱ्या असं आज केलेलं होतं. पुऱ्या तळून घेतलेल्या होत्या. तर असा आज नवमीचा जो होता तो बेत केलेला होता. आणि देवाला नैवेद्य वगैरे देऊन झाल्या होत्या आणि माझ्या कन्या ज्या होत्या ना त्या पण आलेल्या होत्या. तर 6 आल्या होत्या आणि 3 नंतरून आल्या होत्या, कारण आज ना शेवटचा दिवस होता, त्यामुळे सगळीकडे जवळजवळ होतंच कन्यापूजन. तर मग मुली शाळेतनं आल्या आल्या ना सगळीकडे बोलवणं होतं. तर या पहिल्या ज्या होत्या ना त्या माझ्याकडं सगळ्यात पहिले येऊन गेल्या, पण बाकीच्या 3 ज्या होत्या ना त्या नंतरनं आल्या. असो. तर यांचं पूजन जे होतं ना मी करून घेत होते छान असं. आणि खरं सांगते खूप छान वाटतं असं काहीतरी करायला. मला तरी अशा सगळ्या गोष्टींची खूप आवड आहे आणि कोणीतरी आपल्या घरी येतं आणि जेवून जातं हे तर मला फार जास्त आवडतं. पहिले मी फार आधी करायची, पण आता ना स्वयंपाक वगैरे असं सगळं करायला ना खूप आणि ते करायला सगळं होऊन जातं, पण नंतर जो पसारा होतो ना, तो आवरायला खूप जड जातो, त्यामुळे होत नाही. पण आज जे केलं ना मी ते त्याच्याने मला खूप आनंद झाला. आणि उपवास आणि त्यात पूजन आणि मंदिरात जाऊन ओटी भरणं, तर सुरुवातीला सुतकामुळं काही गोष्टी झाल्या नाही, पण शेवटच्या 2-3 दिवसात पूर्ण जो होता ना नवरात्रीचा जो पूजा वगैरे सगळं करून घेतलं मी आणि खूप छान वाटलं. आणि इथं सगळ्यांचे ना मुलींचे ताट घेतला, त्याच्यामध्ये पाय वगैरे छान धुवून घेतले आणि पूजा वगैरे करून घेतली, कुंकू वगैरे लावलं आणि छान डोकं टेकून त्यांचा नमस्कार केला, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद, देवीचा आशीर्वाद जो आहे तो आमच्यावर सदैव असा.
मुली जेवत होत्या आणि त्यानंतर ना पुऱ्या ज्या होत्या ना मी निम्म्याच केलेल्या होत्या, सगळ्या केलेल्या नव्हत्या. नंतर म्हटलं गरम गरम करेल. तर मुलींना मी जेवायला वाढत होते ना तोपर्यंत अहोंना मी इथं पुऱ्या तळायला लावल्या होत्या. आणि त्यांनी खरं सांगायचं तर मला नेहमीप्रमाणे आजही तेवढीच मदत केली होती. सकाळी पण ना घरं झाडून पुसून घेणं त्यांनी केलं आणि मी स्वयंपाकाचं देवाचं असं सगळं आवरत होते. तर त्यांनी मला आज बरोबरीने सगळी मदत जी होती ना ती केली होती. आणि त्यानंतर ना मुलींचं छान असं जेवण वगैरे झालं आणि मुलींनी आवडून खाल्लं. त्यांना भाजी एवढी आवडली की पुरी भाजी त्याने आवडीने खाल्ली. तर त्याचा आनंद पण मला खूप जास्त झाला. आणि खरं तर ना त्यातली एक मुलगी अशी होती की तिला बटाट्याची भाजी आवडत नाही, ती खात नव्हती. पण मी आज मॅगी मसाला घालून केलेली, त्यामुळं तिनं ती भाजी आवडीनं खाल्ली. तर ते मला अजून जास्त आवडलं की चला म्हणजे प्रत्येकाने आवडीनं आपलं जेवण जे आहे ते केलं होतं. आणि त्यानंतर ना मुलींना काहीतरी देतात वस्तू म्हणून, तर मी आदल्या दिवशी जाऊनच ब्रेसलेट, हातामधले ब्रेसलेट जे असतात ना ते घेऊन आलेले होते. तर त्यातल्याच ना 2-3 मुली माझ्याबरोबरच होत्या ज्यावेळेला मी दुकानात गेले बँगल्स घ्यायला ऑक्साईडच्या, तर त्यावेळेलाच त्या सोबत होत्या. तर त्यांच्याच आवडीनं मी ते गिफ्ट जे होतं ना ते घेतलं होतं. तर ते ब्रेसलेट घेतलं होतं. त्यानंतर केळी होती आणि त्याबरोबर दक्षिणा हवी काहीतरी, तर मी 10चे सुटे करून आणले होते आणि 10 रुपये असं सगळ्यांना. आणि चॉकलेट्स, मुलांना चॉकलेट्स आवडतात आणि ते दिलं की जास्तच आनंद मुलींना होत असतो. तर मग त्याबरोबर चॉकलेट्स पण दिल्या. आणि असं जे होतं ते कन्यापूजन माझं खूप छान असं झालं. आणि अहोंनी पण त्यांचा डोकं टेकून नमस्कार केला, तर खूप छान वाटलं. 6 जणांचं कन्यापूजन ना मी आधी करून घेतलं होतं, कारण त्या आल्या होत्या आणि बराच वेळ झाला होता आणि बाकीच्या 3ला यायला वेळ होता म्हणून त्यांचं 6 जणांचं केलं. आणि नंतर या तिन्ही पण आल्या, तर त्यांचं पण कन्यापूजन मी करून घेतलं. आणि त्यांना पण मी जेवायला वाढलं, पण त्यांनी आधीच खाल्लं होतं, त्यामुळे त्यांनी माझ्या मनासमाधानासाठी प्रसाद म्हणून एक एक पुरी छोटी छोटी तिघांनी खाल्ली. आणि त्यानंतर मग तिघांना पण मी गिफ्ट दिलं आणि अहोंनी त्यांचा नमस्कार केला, मीही त्यांचा नमस्कार केला. आणि असं माझ्या 9 मुली आणि सोसायटीत मुली असल्यामुळे ना फार असं शोधायची गरज पडत नाही, 9 मुली हमखास मिळतात. तर 9 मुली आणि असं माझ्या हे नव्हतं विचारात की मला ठीक आहे 9 नाही मिळाल्या तर ॲटलिस्ट मी 1 म्हणा, 3 म्हणा, 5 म्हणा किंवा 7 असं पूजन करून घेईल. पण मनाने ठरवलं तर मला 9च्या 9 मुलींचं कन्यापूजन करण्याचं सौभाग्य आज मिळालं होतं.
आणि कन्यांचं पूजन झाल्यानंतर अहो जेवायला बसले होते, कारण त्यांच्या आधी आम्ही जेवलो नव्हतो, काहीच खाल्लं नव्हतं, नाश्ता जेवण काही नाही. आणि मग ते गेल्यानंतर मग ते जेवायला बसले. आजचं कन्यापूजन जे आहे ना खूप छान असं झालं, मस्त व्यवस्थित असं झालं. आणि त्यानंतर ना खूप कन्यापूजन तर करून झालं, पण त्यानंतर जे भांडे वगैरे तो एवढा पसारा सगळं झालेलं ना, आवरत आवरतच खूप वेळ झाला मला. आणि मग त्याच्यानंतर मग टाईमपासच करत होते, काही केलं नाही, आवरलं नाही आणि संध्याकाळ झाली. तर चला, आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आता मी जाते खाली गरबा खेळायला. आज शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी आज 12, 12:30पर्यंत टायमिंग आहे गरब्याचा. तर बघू आता जितक्या वेळ, उद्या दसरा आहे तर बघू जेवढ्या वेळ जमेल तेवढ्या वेळ करेल आणि घरी येऊन जाईल नंतर. तसं तर उद्या रोहिणीतला सुट्टी, त्यामुळे काही टेन्शन नाही. चला तर ब्लॉग इथं संपवते. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करा, लाईक शेअर करा. बाय.